भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांची पत्रकार परिषद. काल उमेदवारी जाहीर झाली आहे. मोठ्या राष्ट्रीय पक्षाची उमेदवारी महाराष्ट्राच्या पहिल्या यादीत जाहीर होणे सन्मानजनक. आज संमिश्र भावना. प्रीतम मुंडे दहा वर्ष खासदार होत्या. नव्या झोनमध्ये जाताना वेगळीच धाकधूक आहे. तिकिटाची चर्चा होती, त्यामुळे हे अपेक्षित होतं. यादी येईपर्यंत आत्मविश्वास नव्हता. प्रीतम डॉक्टरचं करिअर सोडून राजकारणात आल्या. मी राज्य बघायचे, त्या जिल्हा सांभाळत होत्या. आमचं कॉम्बिनेशन चांगलं होतं. मी घरी बसले तितके दिवस प्रीतम घरी बसणार नाही. मी प्रीतम मुंडेंना विस्थापित होऊ देणार नाही. धनंजय माझे बंधू आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. आमची युती आहे, आम्ही एकत्र आहोत. त्यांच्या येण्याने मताधिक्यात भर होईल. ज्याप्रमाणे धनंजय मुंडे आम्हाला मदत करतील तशीच मदत आम्ही त्यांना करू. परळी विधानसभा निवडणुकीबाबत पंकजा मुंडेंचं विधान. लोकसभा उमेदवारी जाहीर झाल्यावर देवेंद्र फडणवीस यांनी फोन केला आणि अभिनंदन देखील केलं. बाकी चर्चा भेटीवेळी होईल.
लोकसभेच्या निवडणुकीत नव्हे तर माझ्या राजकीय जीवनामध्ये सर्व समाजांना सोबत घेऊन काम केलेलं आहे. माझ्या पालकमंत्रीपदाच्या काळामध्ये ज्या बूथवर मला वीस मतं पडली त्यांना पण मी तेवढाच निधी दिला आहे ज्या बूथवर मला वीस मतं कमी पडली आहेत. त्यामुळे मी मा जेव्हा आपण जेव्हा एका संवैधानिक पदावर जातो तेव्हा आपण कुठल्या एका पक्षाचे नाही, कुठल्या एका जातीचे नाही, कुठल्या एका विचाराचे नसतो. आपण त्या जिल्ह्याचे, त्या राज्याचे किंवा त्या देशाचे असतो. त्यामुळे अशा प्रकारचा बायस विकास करावा असा मुंडे साहेबांनी माझ्यावर कधी संस्कार केलेले नाहीत. मी माझ्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व समाजांना एकत्र घेऊन चाललेली आहे. आरक्षणाच्या भूमिकेमध्ये माझ्या सगळ्यात बॅलन्स भूमिका राज्यामध्ये मी घेतलेली आहे. दोन समुदायांना एकमेकांच्या वर भांडायला लावणं हे मला कदापिही पसंत नाही. नेहमी मला असं वाटतं की समुदायांमध्ये मित्रता, सौहार्द राहूनच मार्ग निघाला पाहिजे. माझ्या भूमिकेचा सर्व समाज नक्कीच चांगला सन्मान करतील हा मला पूर्ण विश्वास आहे. एक दोन यूट्यूबच्या बातम्या किंवा एखाद्या पेपरमध्ये एखादी आलेली छोटीशी बातमी याच्यावर न जाता माझ्या मनाचा अंतर्विश्वास, अंतर्मनाचा जो विश्वास आहे तो सा नक्कीच सार्थक बीड जिल्ह्याची सर्व जातीची जनता करेल.
पंकजाताई पंकजाताई जर मुंडे साहेब आज असते मुंडे साहेब जर आज असते तर पहिली प्रतिक्रिया काय राहिली असती त्यांची?
महाराष्ट्र से बीस उम्मीदवारों के नाम का ऐलान किया गया है और।
बापरे, पंकू कामाला लाग. मुंडे साहेबांना जर उमेदवारी मिळाली असती ते मला बोलले असते चल पंकजा कामाला लाग. तसं मी आता प्रीतम ताईला सांगते चल प्रीतम ताई कामाला लाग. कारण मुंडे साहेब असते तर हा मी या भूमिकेत आधीच गेले असते, कारण ते वापस राज्यात येणार होते आणि नक्कीच ते मुख्यमंत्री राज्याचे झाले असते. अशा प्रकारची परिस्थिती होती. स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आमच्या जिल्ह्यात भाषण करताना हे सांगितलेलं आहे. त्यामुळे जर मुंडे साहेब जीवित असते तर मी लोकसभा तेव्हाच लढले असते आणि मुंडे साहेब राज्यात आले असते. पण आता अशी परिस्थिती आहे. बघू.
प्रीतम मुंडे. माझा लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला तरी पंकजाताई ताईच माझ्या नेत्या. संपूर्ण जिल्ह्याचे ज्या क्षणाची वाट पाहिली तो क्षण आला आहे. मी ताईंना सूचना देण्याची आवश्यकता नाही. ताई राष्ट्रीय कार्यकारिणीतील सदस्य आहेत. त्यांनी माझ्यापेक्षा जास्त मोदींच्या जवळ काम केलं आहे. काल रात्री त्यांचा फोन आला. त्यांनी माझे अभिनंदन केले. त्यांच्यासोबत अल्पशी चर्चा झाली. सविस्तर चर्चा नंतर होईल. मुंडेसाहेब असते तर पंकजा कामाला लागली अशी प्रतिक्रिया असती. मुंडेसाहेब असते तर पंकजा कामाला लाग अशी त्यांची प्रतिक्रिया असती. ते असते तर आज मुख्यमंत्री झाले असते आणि मी याआधीच भूमिकेत दिसले असते.
लोकसभेला ताई जात असताना मी त्यांना सांगण्याची काही आवश्यकता नाही, कारण माझं जरी लोकसभेचा दहा वर्षाचा अनुभव असला तरी ताईच माझ्या नेत्या आहेत. त्यामुळे नेत्यांना शिकवण्याचे दिवस अजून आलेले नाही आहेत. तर हां, जसं ताई म्हणाल्या तसं हा वेगळा प्लॅटफॉर्मवरतीचा अनुभव असणार आहे. तर त्यासाठी आम्ही सगळे जोराने तयारीला लागलो आहोत आणि खूप खूप वाट ज्या गोष्टीची बीड जिल्हा अनेक वर्षांपासून बघतोय, गेल्या पाच वर्षापासून ज्याची वाट संपूर्ण जिल्ह्याने पाहिली, तो क्षण आलेला आहे. त्यामुळे आम्ही सगळे या निर्णयाने निश्चितच ताईंच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहोत.
ताई, तुम्ही दहा वर्ष ताई ताई तुम्ही दहा वर्ष लोकसभेत होता, ताईंना काय टिप्स दिल्यात?
तो थोडा गळा आहे.
कारण
ते ताईचं बोट धरून मी प्रत्येक पाऊल माझं टाकलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये.
अनुभव तुमचा दिल्लीतला आहे.
त्यामुळे मी ताईंना काही सूचना देण्याची काय खरंच आवश्यकता नाही आहे. मी मात्र त्यांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेतलेलं आहे आणि एक सक्षम, खंबीर, प्रगल्भ, अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांना कोणाच्याही मार्गदर्शनाची काही गरज नाही.
त्यांनी आता
राज्यसभा आणि लोकसभेचे मिळून साडेआठशे खासदार असतात, त्या खासदारांपैकी मी एक आहे. ताई राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सदस्य राहिलेल्या आहेत, त्यामुळे तसं बघायला गेलं तर ताईंनी मोदींजींच्या जास्त जवळ काम केलं माझ्यापेक्षा. त्यामुळे तिथेही परत मला सांगण्यासारखं काही नाही. मॅक्झिमम तिला दिल्लीमध्ये कोणत्या रेस्टॉरंटमध्ये चांगलं जेवण मिळतं एवढं सांगू शकते.
<laughs>
अ, ताई अ,
बाकी
ताई, आता तुम्ही ही निवडणूक तर लढवणार नाही.
ताई ताई क्रिकेटच्या भाषेमध्ये म्हणायचं म्हटलं तर ताई
आता तुमची पुढचा तुमचा पुढचा काय प्लॅन आहे?
सॉरी,
आता तुम्ही इतर निवडणूक लढवणार नाही, तुमचा पुढचा काय प्लॅन आहे राजकीय भूमिका?
एकच मुलगी आहे, तिला विचारू दे.
हा विचार.
दोन चार प्रश्न.
महिला आरक्षण पत्रकारितेमध्ये सुद्धा निश्चितच मोदीजी पण नेहमी सांगतात की जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवरती फोकस करताय तेव्हा त्याच गोष्टीवरती लक्ष केंद्रित करणं.
हो ना.
आता अर्जुनाप्रमाणे त्याला जसा माशाचा डोळा दिसत होता तसं आम्हाला आता फक्त बीडची लोकसभा दिसते. त्यामुळे पहिले टार्गेट बीड लोकसभा, बाकीच्या गोष्टी नंतर.
ताई, हिंदी में.
आता काय झालंय की या दोन हजार नऊमध्ये जेव्हा मुंडे साहेब लोकसभेला उभे राहिले होते तेव्हा पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये एक उत्साह होता की डायरेक्ट मुंडे साहेबांना मतदान करायचं होतं. आता प्रीतमताई मागच्या वेळी उभ्या होत्या तेव्हा मी लोकांना आवाहन केलं की प्रीतमताई नाही मी उभी आहे किंवा माझ्या बहिणीला तुम्ही ओटीत घ्या वगैरे. आता लोकांमध्ये एक उत्साह आहे की आम्ही डायरेक्ट ताईंना म्हणजे मतदान करणार, हे एक आकर्षण आमच्या फॉलोअर्समध्ये नक्की आहे. आणि आम्हाला मला बाकीच्यांना काय वाटतं माहीत नाही, पण मला नक्की मी म्हटलं की संमिश्र भावना आहे, कारण प्रीतमताई अत्यंत कष्टाने काम केलं आहे दहा वर्ष, पण माझ्यावर आता हे एक्स्ट्रा एक्स्ट्रा दायित्व राहणार आहे की त्यांचं काम, त्यांचा जास्तीत जास्त उपयोग पुढच्या काळामध्ये कसा राहील.
ताई, बीजे.